Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या संस्थापक राज्याध्यक्ष तथा शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांनी दिनांक 6 जानेवारी रोजी राज्यातील मान्यवरांचा व शिक्षकांचा सन्मान कर्तृत्वाचा 2024 या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात 300हून अधिक शिक्षकांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत आणि खासदार विनायक राऊत उपस्थित होते. शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील यांनी आयोजित केलेल्या शिक्षकांच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात खासदार विनायक राऊत यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा चांगलाच समाचार घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीएचडी बाबत केलेल्या वक्तव्यामुळे खासदार विनायक राऊत यांनी उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे.
शिक्षणाचा धंदा मांडला. आज कोणालाही डॉक्टरेट व्हायचं असेल तर 5 लाख रुपये द्या आणि डॉक्टरेट संपादन करा. आणि त्याही पुढे जाऊन दुर्दैव महाराष्ट्राचं असं आहे की महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या एका व्यक्तीने पीएचडी घेऊन त्या दिवे लावणार अशा पद्धतीचं वक्तव्य करावं. आज कर्मवीर भाऊराव पाटलाला सुद्धा खंत वाटत असेल की माझ्या महाराष्ट्रामध्ये असे अडाणी उपमुख्यमंत्री मी तयार केले. पीएचडीचं महत्व कदाचित अजितदादा पवारला कळणार नाही, कारण त्यांना 70,000 कोटीचं महत्व कळेल, बेईमानीचं महत्व कळेल, पण मेहनत करून, अभ्यास करून एखाद्या विषयावर पीएचडी मिळवणं म्हणजे बाजारातली पीएचडी विकत घेणं सोपं आहे, पण अभ्यास करून पीएचडी मिळवणं दादा तुमच्या पलीकडची बात आहे. आणि म्हणून अशा या महाराष्ट्राला शिक्षण देण्याची जबाबदारी जी आहे, देशाला शिक्षण देण्याची जबाबदारी आहे आणि संविधानाचं रक्षण करत असताना संविधान रक्षणाचा मार्ग दाखवण्याची जी गरज आहे, हा मार्ग दाखवण्याची जबाबदारी आज या देशामध्ये सर्वप्रथम जर कोणी स्वीकारली असेल तर आमचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी.
तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की सध्याच्या राजकारणात या गद्दारांच्या टोळीने शिक्षणाचा बट्ट्याबोळ करून टाकलाय. सगळ्या शिक्षकांना वाऱ्यावर सोडून दिलंय. जीवनाचा मार्ग दाखवणाऱ्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून टाकायच्या आणि सगळ्या शाळांच्या प्रॉपर्टी अडाणीसारख्या उद्योगपतीच्या घशात घालायच्या, अशा प्रकारचा डाव सध्या महाराष्ट्रात सुरू असल्याची सनसनीत टीका खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.